संजू थोरातनी भारतीय जनता पक्ष इथे वाढवला. एका अटीवरती भारतीय जनता पक्षाशी बोलायला तयार झाले, जर संजू थोरात तुमच्यात नसेल तरच आपली युती होईल. आणि भारतीय जनता पक्ष सुद्धा तुम्हाला माहिती आहे किती स्वार्थी आहे आणि किती नीचपणाचं राजकारण करणार आहे. ज्या भाजपनं शिवसेना फोडली, ज्या भाजपनं राष्ट्रवादी काँग्रेस फोडले, दुसऱ्याचे पक्ष फोडायचं काम ज्या भारतीय जनता पक्षाने केलं, त्याच भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी प्रामाणिकपणानं काम करणाऱ्या संजू थोरात सारखा कार्यकर्ता सुद्धा खड्यासारखा उचलून बाहेर फेकला. आणि परवा याच व्यासपीठावर राष्ट्रवादीच्या नेत्यांनी त्यांना सांगितलं की महेश दादा तुम्ही आलात, पण पक्षाचा आदेश जुगारून ज्यांनी बंडखोरी केली त्यांच्यावर काय कारवाई करणार? महेश दादा सुद्धा पूर्वी यांच्याच तालमीतले चेअरमन साहेब, आपण साक्षीदार आहोत त्याचे, ते सुद्धा घड्याळ एकेकाळी हातात बांधून फिरत होते. त्यांनी सांगितलं, नामदार साहेब तुमचा आदेश मान्य आहे, उद्या लगेच कारवाई करून टाकतो. त्या बिचाऱ्याला पक्षातून काढलं. आणि कधी नाही ते मंचर शहरामध्ये भारतीय जनता पक्षाला 5 जागा मजबुरीनं की मोठेपणानं दिल्या हे आम्हाला माहीत नाही, पण वळसे पाटलांना भारतीय जनता पक्षाला जागा दिल्या. जे महेश